वॅगनारच्या किमतीत जॅगवार देणार आहे.
एक लाख पंचवीस हजारात.
मायलेज तीसच्या वर, फक्त दोन लाख पन्नास हजारात
सेवन सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये जबरदस्त डील पाहिजे याच्यावर.
देणार sir. Single owner with C N G गाडी असणार आहे, चार लाख नव्याण्णव हजार. थाउजंड सी सी इंजिनवाली गाडी, सगळ्यात कमी जेन्युन चाललेली.
साठ ते सत्तर गाड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? पुणे कार्समध्ये. यावेळी पण सरांनी मित्रांनो जबरदस्त असा स्टॉक आणलेला आहे. साठ ते सत्तर गाड्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत एकदम डिस्काउंट रेटमध्ये. आणि मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत योगेश सर, जे की पुणे कार्सचे ओनर आहेत. सर, कसे आहात?
नमस्कार सर, एकदम मजेत. पाडव्याचा जो काही जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला आहे, त्यामुळे लगेच पाडव्यानंतर व्हिडिओ करायलाच लागणार आहे आपल्याला, कारण एवढा स्टॉक आला आहे आणि एकदम मस्त प्राईसमध्ये देणार आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि एप्रिल फुल नाही बनवणार आहे, चांगल्या प्राईसमध्ये देणार आहे, एकदम जेन्युअन प्राईसमध्ये देणार.
वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो पुणे कार्स. आणि क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे एक्सप्रेसो. काय डील आहे सर?
सर, एस्प्रेसो दोन हजार एकोणीस वीसचं मॉडेल आहे, नंबर पण चांगला आहे, एकवीस एक्केचाळीस आणि single owner C N G गाडी, एकदम जबरदस्त प्राईसमध्ये देणार आहे फक्त साडेतीन लाख रुपयाला.
येस, साडेतीन लाखात सी एन जी गाडी मित्रांनो घेऊन जा. मायलेज वगैरे चांगला असं गाडी तुम्हाला मिळणार आहे. नेक्स्ट आलेली आहे बलेनो.
बलेनो सर, दोन हजार अठराची सिंगल ओनर कडक गाडी आहे, कंडिशन बघू शकता, वेल मेंटेन गाडी आहे, गाडीमध्ये काहीही काम नाही आहे.
येस,
अठराची सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअल गाडी ही देणार आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजाराला.
तर अजून एक गाडी आहे ब्ल्यू कलरमध्ये.
ब्ल्यू कलरमधली बलेनो ही देखील सेम मॉडेल, अठराची डेल्टा मॅन्युअल पेट्रोल गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे ही देखील आणि एकदम बजेट प्राईसमध्ये फक्त साडेचार लाख रुपयाला अठराची बलेनो मिळणार आहे.
चेक करा, दोन्ही पण अठराचेच आहे सर.
दोन्ही अठराच्या गाड्या आहेत. ग्रँड I ten sir, दोन हजार सोळाची sports model single owner petrol गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेतीन लाख रुपये.
हम्म. तर साडेतीन लाखात मित्रांनो ग्रँड I ten उपलब्ध आहे. आणि नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे पोलो. काय डील आहे सर ही?
पोलो जी टी मॉडेल आहे सर, दोन हजार सोळाची पेट्रोल गाडी आहे आणि टॉप एंड ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये हे असणार आहे.
हम्म.
ही गाडी मित्रांनो आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त साडेचार लाख रुपयाला.
आणि सर आल्यानंतर थोडंफार मान सन्मान.
नक्कीच होणार सर.
नेक्स्ट आहे मित्रांनो टाटाची टियागो.
टियागो डिझेलमध्ये बघताय सर तुम्ही, जबरदस्त मायलेज देणारी दोन हजार सोळाची गाडी आहे आणि मित्रांनो ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजाराला.
तीन पंच्याऐंशी मध्ये टियागो डिझेलमध्ये मित्रांनो घेऊन जा. नेक्स्ट आहे I twenty maroon red कलरमध्ये.
I twenty एकोणीसची आहे सर आणि गाडी स्पोर्ट्स मॉडेल आहे, गाडी सिंगल ओनर आहे, सेवन्टी थाउजंड किलोमीटर ड्रिव्हन आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपयाला.
हम्म. होंडा सिटी नेहमी स्टॉकमध्ये असतात, व्हाईट कलरची आलेली.
नक्कीच व्हाईट कलरमध्ये दोन हजार पंधराचं मॉडेल आहे आणि with C V T auto automatic ट्रान्समिशनमधली ही गाडी असणार आहे.
सिंगल ओनर, पुणे पासिंगमधली गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
चार लाख पंच्याहत्तर हजार सी व्ही टी गिअर बॉक्ससोबत. पुढे मित्रांनो एकदम प्रीमियम गाडी आलेली आहे, चेक करा. जॅगवार आलेली आहे ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक बीस्ट.
एप्रिलमधला सगळ्यात मोठा धमाका असणार आहे सर.
येस, <laughs>
वॅगनारच्या किमतीत जॅगवार देणार आहे एकदम जबरदस्त प्राईसमध्ये.
क्या बात आहे. <laughs>
सिंगल ओनर गाडी, दोन हजार तेराची पुणे पासिंगमधली गाडी आहे. सनरूफ वगैरे सर्व काही मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त नऊ लाख रुपयाला.
चेक करा मित्रांनो, नऊ लाखात तुम्हाला ही जबरदस्त स्पेशियस प्रीमियम गाडी जॅगवार मिळते, फुल्ली लोडेड, सर्व काही फीचर्स पण तुम्हाला मिळत आहेत. प्रीमियम गाडी बजेटमध्ये एन्जॉय करायची असेल मित्रांनो, नक्की पुणे कार्सला व्हिजिट करा, जॅगवार तुमच्या घरी घेऊन. नेक्स्ट आहे मित्रांनो jeep compass.
Jeep compass sir, diesel मॅन्युअलमध्ये दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी, वेल मेंटेन गाडी आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे अगेन आठ लाख नव्याण्णव हजारामध्ये ही तुम्हाला मिळेल.
तर आठ लाख नव्याण्णव जीप कंपास पण तुम्हाला मिळणार आहे. सर्वांची आवडती मित्रांनो थार गाडी परत सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. सर जबरदस्त डील पाहिजे याच्यावरती.
देणार सर. गाडी बघा तुम्ही, दोन हजार सतराची गाडी आहे आणि four by four diesel C R D आयमध्ये अँड्रॉइड स्क्रीन मिळणार आहे.
yes,
सीट तुम्ही बघू शकता, आतले सीट मॉडिफाय केलेले आहेत. सो ओव्हरऑल एकदम जबरदस्त गाडी आहे. सतराची पुणे पासिंगमधली गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार.
पाच लाख नव्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त थार मिळणार आहे आणि हार्ड टॉप आहे सर.
हा टॉपमध्ये आहे गाडी, एकदम जबरदस्त कंडिशन.
येस, टायर कंडिशन वगैरे पण चेक करा, जबरदस्त गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची आहे. लोडेड गाडी असणार आहे महिंद्राची थार.
मॉडिफिकेशन पण भरपूर करू शकता सर, नक्कीच समोरचं ग्रिल चेंज करू शकता, एक्स्ट्रा लाईट्स टाकू शकता. तर भरपूर स्कोप आहे आणि जबरदस्त प्राईसमध्ये ही गाडी मिळणार आहे.
नक्कीच आहे टोयोटाची लिवा.
इटिओस लिवा सर, डिझेलमध्ये खूप रेअर फाइंड म्हणायला लागेल ह्या गाडीला. ही दोन हजार बाराची डिझेल गाडी आहे, पुणे पासिंगमध्ये एक लाख किलोमीटर ड्रिवन आहे. गाडी ओव्हरऑल मेंटेनन्स म्हणा, मायलेज म्हणा, सगळ्यात उत्कृष्ट गाडी आहे आणि खूप चांगली मेंटेन ठेवलेली गाडी आहे. ही आपण देणार आहे फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार.
दोन लाख पंच्याहत्तर हजारात मित्रांनो तुम्हाला ही डिझेलमध्ये इटिओस लिवा सरांनी उपलब्ध केलेली आहे. बरेच डिमांड असे या गाडीसाठी आणि स्विफ्ट आलेली आहे.
स्विफ्ट दोन हजार सतराची सिंगल ओनर गाडी आहे आणि विथ सी एन जी गाडी असणार आहे मित्रांनो, त्यामुळे उशीर करू नका. गाडी जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. अलॉय व्हील, सीट कवर सर्व काही प्रीमियम मेंटेन कंडिशनमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करतोय सिंगल ओनर गाडी फक्त चार लाख पंच्याहत्तर हजाराला.
चार पंच्याहत्तरमध्ये स्विफ्ट मिळणार आहे सी एन जीमध्ये. अजून एक उपलब्ध आहे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे आणि ही गाडी सर प्युअर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजाराला.
सी एन जी पाहिजे सी एन जी घ्या, प्युअर पेट्रोल पाहिजे तर ती पण अवेलेबल आहे. अजून एक भन्नाट गाडी आलेली आहे मित्रांनो, रेनॉल्टची क्विड आलेली आहे.
क्विड दोन हजार सतराची थाउजंड सी सी इंजिनवाली गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे आणि विशेष म्हणजे ऑटो ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे.
ही गाडी मित्रांनो आपण ऑफर करतोय फक्त दोन लाख पन्नास हजार रुपयाला.
तर अडीच लाखात मित्रांनो कॉम्पॅक्ट साईजमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. मायलेज पण चांगला मिळेल, प्लस ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. पुढे ऑल्टो एट हंड्रेड आली.
ऑल्टो एट हंड्रेड दोन हजार अठरा नोव्हेंबरची, अठरा एंडिंगची, सिंगल ओनर, फक्त सत्तेचाळीस हजार चाललेली कंपनी सी एन जी गाडी आहे आणि एकदम जबरदस्त डीलमध्ये देणार आहे मित्रांनो फक्त दोन लाख नव्याण्णव हजारात.
दोन लाख नव्याण्णव तुम्हाला company fitted C N G सोबत मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. आता आलेली आहे डिझायर स्विफ्ट.
सर, डिझायर आपल्याकडे आलेली आहे दोन हजार पंधराची आणि ही petrol plus C N G Dzire असणार आहे. पंधराची सिंगल ओनर गाडी आहे, क्लीन गाडी आहे, पुणे पासिंगमध्ये आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेचार लाख रुपयाला.
साडेचार लाखात मित्रांनो petrol plus C N G Swift Dzire घेऊन जा. पुढे फॅमिली कार मित्रांनो आलेली आहे वॅगनार.
वॅगनार सर ही ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही अराउंड चालली आहे फिफ्टी थाउजंड प्लस चाललेली, लेस ड्रिवन ऑटो ट्रान्समिशनमधली वॅगनार आहे, सतराचं मॉडेल आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेतीन लाख रुपयाला.
तर साडेतीन लाखात ऑटोमॅटिकमध्ये वॅगनार घेऊन जा. नेक्स्ट आहे मित्रांनो टाटाची टिगॉर.
टाटा टिगॉर डिझेलमध्ये एक्झॅक्ट टॉप एंड मॉडेल आहे, फुल्ली लोडेड, सिंगल ओनर गाडी, around eighty ninety thousand kilometre driven आहे, विथ वॉरंटी. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
अजून एक वॅगनार आहे आणि व्ही आय पी नंबरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. डबल सिक्स डबल टू गाडीचा नंबर आहे, चेक करा.
सर, एकदम जबरदस्त डीलमध्ये सतराची company C N G WagonR देणार आहे. एकदम वेल मेंटेन गाडी आहे, काही काम नाही आहे गाडीमध्ये, ॲव्हरेज जबरदस्त मिळणार आहे आणि ही गाडी सर आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पासष्ट हजार.
तीन पासष्टमध्ये तुम्हाला सतराची सिंगल ओनर गाडी मित्रांनो मिळते वॅगनार. नेक्स्ट मित्रांनो आलेली आहे हुंडाईची एक्सेंट. काय डील आहे?
एक्सेंट गाडी सर डिझेल मॉडेलमध्ये देणार आहे आणि आपल्या मित्रांसाठी एकदम जबरदस्त डीलमध्ये दोन हजार चौदाची डिझेल गाडी, लेस ड्रिव्हन, साठ हजार किलोमीटरपेक्षा कमी चाललेली जेन्युअन गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंचेचाळीस हजार.
नेक्सॉन डिझेलमध्ये व्ही I P नंबरमध्ये काय डील आहे सर?
डिझेल ऑटोमॅटिक बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे गाडी. गाडी सिंगल ओनर अठराची गाडी आहे, सत्तेचाळीस सत्तेचाळीस नंबर आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख नव्याण्णव हजारात.
पाच लाख नव्याण्णव हजार तुम्हाला डिझेलमध्ये नेक्सॉन मिळते. ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे सेलेरिओ.
सेलेरिओ सर दोन हजार सतराची Z X I automatic top end model आहे, सिंगल ओनर आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
तर तीन पंच्याहत्तरमध्ये ऑटोमॅटिक सेलेरिओ घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी डिझायर आहे. काय डील आहे सर?
प्युअर पेट्रोलमध्ये दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंचेचाळीस हजार.
अजून एक I twenty.
I twenty डिझेलमध्ये स्वस्तात देणार आहे, बाराची सिंगल ओनर गाडी, ब्रँड न्यू टायर आहेत गाडीमध्ये, मायलेज चांगला आहे गाडीला आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजाराला.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी एक्सेंट आहे, पेट्रोलमध्ये मिळते.
प्युअर पेट्रोलमध्ये S X model, top end model आहे. अलॉय व्हील वगैरे सर्व काही मिळणार आहे. सोळाची सिंगल ओनर पेट्रोल गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
तर तीन पंच्याहत्तरमध्ये ही मिळते. दोन गाड्या आहेत, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घ्या, डिझेलमध्ये पाहिजे तर ती पण अवेलेबल आहे. मित्रांनो एक नाही तर दोन दोन आता तुम्हाला ब्रेझा गाड्या दाखवणार आहोत. सर्वात पहिली ही मरून रेडवाली पाहूया.
मरून रेड कलरमध्ये दोन हजार सतराची ब्रेझा आहे आणि मार्केटमध्ये सगळ्यात कमी जेन्युन चाललेली ब्रेझा आहे. फक्त फोर्टी थाउजंड किलोमीटर ड्रिवन ही असणार आहे. झेड डी आय मॉडेल आहे, की स्टार्टवालं मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेसहा लाख रुपयाला.
साडेसहा लाखात डिझेलमध्ये मित्रांनो ही ब्रेझा तुम्हाला मिळते. आणि गाडीचा नंबर पाहू शकता मित्रांनो, दोनशे नंबरमध्ये गाडी उपलब्ध आहे. ही जी गाडी आहे सर,
सर, दोनशे नंबरची गाडी आणि Z D I plus model, button स्टार्टवाली, single owner diesel Brezza आहे. सोळा एंडिंगचं मॉडेल आहे आणि सेम प्राईसमध्ये देणार आहे साडेसहा लाख रुपयामध्ये.
नक्कीच तर चेक करा मित्रांनो, दोन्ही पण तुम्हाला टॉप एंड वेरियंट गाड्या मिळत आहेत, दोन्ही पण डिझेलमध्ये आहेत आणि दोन्ही पण तुम्हाला एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळत आहेत. परत मित्रांनो तुम्हाला आता दोन वेंटो आपण दाखवणार आहोत. सर्वात पहिली ही पाहूया.
सर, वेंटो तुम्ही बघू शकता, टॉप कंडिशनमध्ये, हायलाईन प्लस पेट्रोल ऑटोमॅटिक, सोळाची सिंगल ओनर गाडी आणि ही देणार आहे फक्त साडेचार लाख रुपये.
हम्म. तर साडेचार लाखात मित्रांनो Vento Highline top end model घेऊन जा. अजून एक गाडी उपलब्ध आहे सिल्वर कलरमध्ये.
सिल्वर कलरमध्ये ही देखील हायलाईन ऑटोमॅटिक गाडी आहे आणि ही देखील ऑटो ट्रान्समिशनमध्ये बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे.
हम्म.
दोन हजार तेराची गाडी फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजारात.
दोन पंच्याहत्तर मध्ये उपलब्ध आहे. दोन वेंटो स्टॉकमध्ये आलेल्या. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी होंडा सिटी आहे आणि सीएनजी मध्ये मिळते.
सी एन जीमध्ये सर दोन हजार सोळाची सेकंड ओनर गाडी असणार आहे आणि ही जेमतेम सत्तर पंच्याहत्तर हजार चाललेली जेन्युअन वेल मेंटेन गाडी ही देणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला.
हम्म. सव्वा पाच लाखात घेऊन जा. सीएनजी बसवलं तर मायलेज पण चांगला असं मिळून जाईल. व्ही डब्ल्यूची अजून एक सिडान कार आलेली आहे, चेक करा, एमिओ आलेली आहे.
कॉम्पॅक्ट सिडन म्हणू शकतो, एकदम बेस्ट कंडिशनमधली गाडी आहे. दोन हजार सोळा डिसेंबरची गाडी आहे, सतराचीच म्हणू शकता आणि सिंगल ओनर पेट्रोल गाडी ही देणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनर आहे जी ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला मिळते.
ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये अठराची गाडी देणार आहे सर, व्हाईट कलरमध्ये सिंगल ओनर क्लीन गाडी आणि ही मिळणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
अजून एक रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे पोलो.
पोलो रेड कलरमध्ये नेहमीच ट्रेंडिंगमध्ये असते गाडी. दोन हजार अठराची single owner pure petrol manual ट्रान्समिशनमध्ये, alloy wheel वगैरे जबरदस्त आहेत, सेकंड टॉप मॉडेल आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे सर फक्त चार लाख पंच्याहत्तर हजारात.
हम्म. चार पंच्याहत्तर मध्ये ही रेड ब्युटी घरी येऊन.
Sir, X U V three hundred diesel गाडी बघू शकता, दोन हजार एकोणीसचं डिझेलमधलं मॉडेल आहे, जेन्युअन एटी थाउजंड चाललेली सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सहा लाख नव्याण्णव हजारात.
सहा लाख नव्याण्णव मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळते एक्स यू थ्री हंड्रेड. आजच्या स्टॉकमधली ही तिसरी होंडा सिटी आहे.
सर, बेस्ट डीलमध्ये डिझेल होंडा सिटी देणार आहे. या लुकमध्ये तुम्हाला डिझेल होंडा सिटी येते आणि ती तुम्हाला या प्राईसमध्ये नाही मिळणार. दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी देणार आहे फक्त तीन लाख पंच्याण्णव हजारात.
तीन लाख पंच्याण्णव हजार होंडा सिटी डिझेलमध्ये घेऊन जा. T U V three hundred
T U V three hundred डिझेलमध्ये सोळाची single owner, eighty thousand kilometre driven गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाखात T U V three hundred घेऊन जा. स्कोडाची अजून एक सिडान कार मित्रांनो आलेली आहे, रॅपिड.
रॅपिड डिझेलमध्ये जबरदस्त कंडिशनमधली गाडी आहे. सिंगल ओनर, चौदा डिसेंबर म्हणजे पंधराचीच गाडी असणार आहे. देणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
मोस्ट डिमांडिंग गाडी आलेली आहे अर्टिगा.
एर्टिगा ती देखील डिझेलमध्ये मिळणार आहे सर आणि दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त साडेसहा लाख रुपयाला.
साडेसहा लाखात डिझेलमध्ये अर्टिगा मिळते. अजून एक स्विफ्ट आलेली आहे मित्रांनो आणि टॉप एंड वेरियंट गाडी मिळते.
Yes, Z X I model, button स्टार्टवाली गाडी तुम्हाला मार्केटमध्ये या रेटमध्ये तर नक्कीच नाही मिळणार आणि फक्त पन्नास हजार चाललेली प्युअर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा चार लाख रुपयाला.
सव्वा चार लाखात झेड एक्स आहे, स्विफ्ट घेऊन जा. वॅगनार अजून एक आलेली आहे, न्यू शेपमध्ये मिळते.
न्यू शेपमध्ये एकवीसची गाडी आहे, single owner, company fitted C N जीमध्ये ही गाडी असणार आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख नव्याण्णव हजारात.
चार लाख नव्याण्णव हजार new shape WagonR. Ford Eco Sport.
दोन हजार वीसची इकोस्पोर्ट देणार आहे सर एकदम बेस्ट प्राईसमध्ये, top end model, fully loaded गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार.
होंडाची मित्रांनो डब्ल्यू आर व्ही आलेली आहे, टॉप एंड वेरियंट गाडी मिळते, सनरूफ पण असणार आहे.
W R V with sunroof, दोन हजार अठराची सिंगल ओनर पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय पाच लाख पंच्याऐंशी हजारात.
पाच लाख पंच्याऐंशी हजार फुल्ली लोडेड गाडी. ह्युंदाईची कॉम्पॅक्ट गाडी आलेली आहे इऑन.
इऑन ती देखील सी एन जीमध्ये स्वस्तात मस्त, मायलेज तीसच्या वर देणार आहे. सिंगल ओनर गाडी आहे, तेराची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय एक लाख पंच्याऐंशी हजारात.
एक लाख पंच्याऐंशी हजार सी एन जी गाडी घेऊन जा. ह्युंदाई वर्ना आलेली आहे व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये डिझेल ऑटोमॅटिक वरना बेस्ट प्राईसमध्ये देणार आहे फक्त तीन लाख पन्नास हजारात.
तीन लाख पन्नास हजार ऑटोमॅटिकमध्ये गाडी घेऊन जा. सेवन सीटर गाडी पाहिजे, बजेटमध्ये पाहिजे, आलेली आहे ट्रायबर.
ट्रायबर सर दोन हजार वीसची गाडी आहे, प्युअर पेट्रोलमध्ये मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आर एक्स टी मॉडेल असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याऐंशी हजारात.
चार लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो घेऊन जा, दोन हजार वीसची आहे.
Yes.
ह्युंदाईची Venue.
Venue top end model सगळ्यात डी सी टी गिअरबॉक्समध्ये with sunroof, single owner, petrol, साठ हजार चाललेली, एकोणीस वीसचं मॉडेल असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेसात लाख रुपयात.
पुढे टाटाची झेस्ट आलेली आहे.
झेस्ट एकदम रेअर एडिशनमधलं मॉडेल असणार आहे सर. तुम्ही बघू शकता एक्स टी ए म्हणजे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये ही गाडी असणार आहे. पंधराची सिंगल ओनर गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे सर फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
डिझेलमध्ये अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे, रिट्स.
सर रिट्स गाडी सगळ्यात स्वस्तात डिझेल गाडी देणार आहे, ते पण विथ अलॉय व्हील वगैरे जबरदस्त कंडिशनमध्ये. बाराची गाडी आहे, मिळणार आहे फक्त दोन लाख पन्नास हजाराला.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये अजून एक ब्लॅक ब्युटी मित्रांनो आलेली आहे, शेवरलेटची बीट आलेली आहे.
बीट गाडी सर दोन हजार अकराची, दहा का अकराची गाडी आहे आणि सेकंड ओनर सी एन जीमधली गाडी असणार आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त एक लाख पंचवीस हजारात.
आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी एक लाख पंचवीस हजारात. मित्रांनो, ई व्ही गाडी पण स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा, नेक्सॉन आलेली आहे.
नक्कीच सर, नेक्सॉन ई व्ही बावीसची गाडी आहे, आठ वर्षाची बॅटरी वॉरंटी असते. तुम्हाला ही गाडी सतराला नवीन गाडी मिळते सतरा लाखाला, आपण देतोय फक्त साडेआठ लाखात.
पुढे मित्रांनो अजून एक स्विफ्ट आलेली आहे, न्यू शेपमध्ये मिळणार आहे.
न्यू शेपमध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये दोन हजार अठरा एंडिंगची गाडी, सिंगल ओनर, साठ हजार चाललेली गाडी आहे आणि सर आपण ही देणार आहे फक्त सव्वा पाच लाख रुपयाला. प्युअर पेट्रोल गाडी आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका.
नक्कीच नक्कीच सर, स्टॉक जबरदस्त आहे, प्राइसिंग जबरदस्त आहे. तुम्हाला या ठिकाणी वन स्टॉप सोल्युशन मिळणार आहे. तुम्हाला लोन फॅसिलिटी आहे, ninety ninety five percent loan मिळेल प्रत्येक गाडीवरती. प्लस तुम्हाला गॅरंटी, वॉरंटी, ट्रान्सफर फॅसिलिटी सर्व काही मिळणार आहे. तर लवकर लवकर या आणि तुमची आवडती गाडी आपल्याकडून घरी घेऊन जा.
तर मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.